डबी माहिती होती, मोठीला डबी माहिती नव्हती. ह्या स्नान करायला गेल्या आणि गंगा मायाला अर्घ्य देण्याकरता असं पाणी हातात घेतलं मोठीनं, तिला काय माहित नव्हतं ना, तिला असं पाणी हातात घ्यायला लागले, ती डबी तिच्या हातात आली. ती आयुष्यात कधी कुठं गेली नव्हती. ती म्हणली गंगा मैयानं मला प्रसाद दिला, म्हणली वास. ती डबी तिनं घेतली, पिशवीत घातली, घरी आली. अख्ख्या गावाला जेवण महाराज, आमच्या आईचा उद्धार झाला. आमच्या आईला आम्ही ते त्या ठिकाणी काशीला हस्ती सोडलेली, हाडं सोडलेली, उद्धार झाला आमच्या आईला, आईचा. पूर्ण गावाला जेवण, पंक्ती बसल्या महाराज, पंक्ती पंक्ती बसल्या. लोक आता वदनी कवल राहिलं होतं, सगळ्या गावाला जेवण, पंक्ती बसलेल्या आहेत. तेवढ्यामध्ये यांच्या गप्पा चालल्या. जी मोठी होती ना तिच्या मैत्रिणी शेजारनी पाजारनी आल्या होत्या. म्हणली बाई बघा मी कुठं मंदिरात जात नाही, इकडं तिकडं जात नाही, पण तरीसुद्धा गंगा मैयानं मला प्रसाद दिलाय. लहानी म्हणली प्रसाद आम्हाला कसा मिळाला नाही, हिलाच कसं काय मिळाला? म्हणली पाहू जाऊ बाई काय प्रसाद आहे. तिनं ती डबी पाहिली, ही म्हणली राम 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 राम. म्हणली ओ पंक्ती थांबवा, सासूबाई वापस आल्या. एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे का महाराज? एवढं सोपं नाही आहे. अंतकरणामध्ये भाव पाहिजे, भावाशिवाय तो सहज आपला उद्धार त्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि अंतकरणात जर भाव असेल तर त्याच्यासाठी सायास करण्याची गरज नाही, तो सुखानं आपल्या घरी येतो. अभंगाचं
नलगती सायास जावे.